नमस्कार, मी santosh Pawar, आवाज जनतेचा न्यूज लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत मावळ तालुक्यातील किन्हई या गावात आणि किन्हई गावातील ग्रामस्थ त्यांच्या काही प्रमुख मागण्या घेऊन उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्यांच्या मागण्या काय आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत.
मी संजय पिंजट, सामाजिक कार्यकर्ता. आम्ही देहुरोड कॅन्टोन्मेंटच्या विरोधात या ठिकाणी आमच्या किन्हईगावातील हनुमान मंदिराच्या सभामंडपात आज सकाळपासून उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या देहुरोड कॅन्टोन्मेंटमध्ये आम्ही अनेक वर्षापासून भांडत आहे की देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून या ठिकाणी नगर परिषदेची स्थापना करण्यात यावी, कारण देहुरोड कॅन्टोन्मेंटच्या माध्यमातून कोणतीही नागरी सुविधाचा या ठिकाणी सुविधा दिल्या जात नाही. देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड आज पूर्णपणे त्या ठिकाणी त्यांच्याकडे कोणता निधी उपलब्ध नाही, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचे कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी रस्ते, गटारी, कोणती नागरी सुविधा या ठिकाणी होत नाही. प्रामुख्याने आमची मागणी आहे राज्य शासन आणि केंद्र सरकारकडे की देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून या ठिकाणी नगरपालिकेची स्थापना करण्यात यावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना देहुरोड भागातील सर्व ॲनिमेशन डेपोमध्ये रोजगार मिळण्यात यावा. त्याचप्रमाणे पालखी महामार्ग की अनेक वर्षापासून त्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अतोनात हाल त्या ठिकाणी होत आहे, त्या ठिकाणी लवकरात लवकर चौपदरीकरण त्या रस्त्याचं करण्यात यावं. त्याचप्रमाणे स्थानिक लोकांना नव्याने घर बांधण्यासाठी व दुरुस्त करण्यासाठी परवानगी द्यावी. स्थानिक शेतकऱ्यांच्या ज्या पूर्वी जमिनी या ठिकाणी घेतल्या व त्या ठिकाणी मोठे मोठे ॲनिमेशन डेपो उभे राहिले, त्याच आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून रेल्वे महामार्ग झाला, NH 4 Mumbai Pune रस्ता झाला, असे अनेक प्रकल्प आमच्या या शेतकऱ्यांच्या जमिनीतून गेले. परंतु आम्हा शेतकऱ्यांना त्यावेळेस तुटपुंज असा त्यावेळेस त्या ठिकाणी मोबदला देण्यात आला, परंतु त्या तुटपुंज मोबदल्यातून त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना बळजबरीने त्यावेळच्या सरकारने त्यावेळेस आमच्या जमिनी घेतल्या, परंतु त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांच्या काही लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. परंतु आज रोजी आमच्या शेतकरी भूमिहीन झालेला आहे. आज आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, परंतु आमची प्रामुख्याने मागणी आहे की शेतकऱ्यांच्या तरुणांना, तरुण मुलांना या ठिकाणी नोकऱ्या मिळाव्यात. या स्थानिक जेवढे ॲनिमेशन डेपो आहे त्या ठिकाणी स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे पूर्वी आमच्या ज्या जमिनी गेल्या त्या जमिनीचा जो तुटपुंज जो त्यावेळचा मोबदला आम्हाला मिळाला तो आज रोजी आम्हाला शासनाने एक 12.5% परतावा त्या जमिनीचा आम्हाला या ठिकाणी मिळावा अशी प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे भूमिहीन शेतकऱ्यांचे राज्य सरकारकडून भूमिहीन प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आमच्या सर्व आमच्या देहुरोड आणि पंचक्रोशीतील आमच्या किन्हई गावातील सर्व शेतकऱ्यांना एक भूमिहीन प्रमाणपत्र आम्हाला या ठिकाणी मिळावं व केंद्र सरकारच्या सरकारी योजनेचा लाभ सर्व देहुरोड पंचक्रोशीतील जनतेला मिळावा. त्याचप्रमाणे देहुरोड नगर परिषद व्हावी व केंद्र सरकारने जी संरक्षण खात्याने जी रेड झोन हद्द जी नव्याने आमच्या ह्या भागामध्ये केली ती रेड झोन हद्द पूर्वीप्रमाणे ॲम्युनिशन डेपोच्या सीमा भिंतीपर्यंतच सीमित ठेवावी, ती जी नव्याने केलेली आहे ती रद्द करण्यात यावी. भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना केंद्र सरकारने व राज्य सरकारने नोकरीमध्ये प्रामुख्याने प्राधान्य द्यावे, या प्रामुख्याने आमच्या मागण्या आहे. आणि देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड जे केंद्र सरकारने या आता नव्याने जेवढे बी देशातील कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त केलेले आहे आणि त्या ठिकाणी नगरपालिका करण्याचा जो प्रस्ताव दिला, काही ठिकाणी महानगरपालिकेचा प्रस्ताव दिला, आमचं देहुरोड कॅन्टोन्मेंट एकमेव त्यांनी ठेवलेलं आहे, ते देहुरोड कॅन्टोन्मेंटसुद्धा आमच्या नगर परिषदेमध्ये घ्यावं अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
कॅन्टोन्मेंट बरखास्त होऊन आम्हालाही वाटतं महिलांना की आमच्या बऱ्याचशा म्हणजे सुविधा आहेत त्या आम्हाला भेटत नाही आहे व्यवस्थित. ज्या गावाला सर्व गावाला ग्रामपंचायतीला असतात असं आम्हाला कुठलीही सुविधा नाही आहे. कॅन्टोन्मेंटकडून आम्हाला वेळोवेळी कुठली मदत होत नाही आहे. बऱ्याच वेळा आम्हाला लाईटीचा, पाण्याचा, याचा त्याचा बऱ्याचशा गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं महिलांना. त्याच्यामुळं भरपूर त्रास होतो गावातील सगळ्याच लोकांना. आणि आता हे आमचं जे गावपंचायत मंडळ आहे त्यांनी चांगला पाठपुरावा, चांगलं काम करता येते. त्यांनी जे उपोषण केले त्याला कॅन्टोन्मेंटनी किंवा असं ह्यांनी हे करून घ्यावं.
आता मी बघितले ते कॅन्टोन्मेंटचे तनपुरे साहेब आले होते, त्यांना वेळोवेळी मी पण त्यांना जाऊन मागच्या मंडळात मी होतो, त्यांना वेळोवेळी मी प्रश्न विचारले. काही कामगारांचे प्रश्न होते, काही स्थानिक तिथे जे अधिकारी आहे त्यांनी कॅन्टोन्मेंट जवळजवळ ताब्यात घेतलेले. कामगारांचा PF किती वर्षाचा खाल्लेला आहे, मी त्याच्यावर वेळोवेळी भांडलो. शिक्षकांच्या वेळोवेळी टांगाव बदल्या होत्या, काही काहींच्या होत नाही. आता आमच्या इथे 17 वर्ष आले, एक मॅडम तिची बदलीच होत नाही. पाठपुरावा केला, सगळं केलं, पण सगळे अधिकारी विकले गेलेले कॅन्टोन्मेंट बोर्डात. त्यात माझ्याकडे बऱ्यापैकी पुरावा पण आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी कॅन्टोन्मेंट बोर्डात. आता आमची पाण्याची लाईन आहे, वेळोवेळी मी तिथे त्यांना प्रश्न मांडले की लाईन बदली करा, बदली करा, गावात पाणी भेटत नाही व्यवस्थित. काही नाही, पाण्याची लाईन बदली नाही, काय नाही, टॅक्स घेताय, सगळं करताय, काम काय करताय, काही काम होत नाही.
अजून कोण बोलणार? अजून मी किन्हईगाव पंचायत मंडळाचा अध्यक्ष बबन सूरज पिंजर. माझी एकच इच्छा आहे आणि मी कॅन्टोन्मेंटला वारंवार तक्रार करून की जे कॅन्टोन्मेंट आहे हे बरखास्त करून हे नगर परिषद करावं ही माझी मागणी आहे. ही जोपर्यंत मागणी हे होत नाही तोपर्यंत आम्ही हा पाठपुरावा असा चालू ठेवणार आहे.
या किन्हई गावातील ग्रामस्थांच्या मागण्या आहेत. कॅमेरामॅन अनिकेत जगतापसह मी santosh Pawar, किन्हई, मावळ, पुणे.